मालवणी क्लब, मायेच्या जेवणाचा स्वाद. तर असं हे ठिकाण आपलं लालबागमध्येच आहे, तर तुम्ही जाऊन व्हिजिट करू शकता. कोंबडी वडे आणि कोलंबी मसाला असं एक मालवणी प्रकारचं जेवण तुम्हाला मिळेल. असं हे तृप्त करणारं जेवण. असं हे काळा चौकीमध्ये आहे मालवणी क्लब म्हणून. तर नवीनच नवीनच आहे. तर यांची शाखा इथे काळा चौकी लालबाग म मध्येच आहे. तर तुम्ही येऊन इथे प्रत्यक्ष व्हिजिट करू शकता. असं आपलं मराठी माणसाचा व्यवसाय आहे. तर तुम्हाला तर माहिती आहे, आपल्या मराठी माणसांना आपण पुढे घेऊन जायचं आहे. त्यासाठीच चला आतमध्ये जाऊन पाहूया. ते जोडपं खूप छान प्रकारे असं त्यांनी सजवलेलं आहे. तुम्ही येऊन बघ पाहू शकता. आणि आणि मराठी माणसाच्या हातात चव तर असतेच. चला तर आपण पाहूया त्यांच्याकडून आणि बोलूया, संवाद साधूया, त्यांना ॲड्रेस विचारूया, कुठलं आहे, कुठे काय आहे, कसं आहे ते विचारूया त्यांच्याकडूनच. चला. त्याच्याबद्दल हे टायमिंग काय याचं?
आपण हे आता याचं टायमिंग आहे सकाळी अकरा ते साडेतीन आणि संध्याकाळी सात ते साडे अकरा.
हां. ही पहिली शाखा.
ही आमची दुसरी शाखा आहे ॲक्च्युली.
हां.
आम्ही विरारला होतो आधी हे आउटलेट, ते आपण इकडे शिफ्ट शिफ्ट केलं आहे.
अच्छा. अच्छा, खुद्द मालवणी.
खुद्द मालवणी कुडाळचे आहोत.
अच्छा, तुम्हाला कसं सुचलं हे नाव मालवणी क्रॅब, म्हणजे हे हॉटेल ओपन करण्यासाठी?
हे हे माझ्या भावाने केलेलं आहे ॲक्च्युली हे नाव. आणि मालवणी कट्टा वगैरे असतं, तर आम्ही फ्युजन केलं आहे हे मालवणी आणि याचं, तर मालवणी क्लब केलं आहे आपण याचं नाव त्यामुळे.
हां. अच्छा. हं. हां, मालवणी क्लब, बरोबर. पण इथे काय काय प्रकार मिळतात?
इथे सी फूडमध्ये सगळं मिळतं.
आता तुम्ही बोर्ड तर लावलेत बाहेर, कोलंबी विलंबी.
सी फूडमध्ये सगळं मिळतं.
हो.
सी फूडमध्ये चिकन, मटन, सी फूडमध्ये सगळ्या गोष्टी मिळतात, खेकडा वगैरे सगळं.
हां. अच्छा.
तिसऱ्या.
हा, चव सुटलेली आहे. पापलेट थाळी तर आपली फेमस आहे, सुरमई थाळी पण, आणि मला कोलंबी तर
तुम्ही या ना एकदा जेवायला या.
अरे येणार ना. आमच्या इकडे एक मा- मित्र आहे माझा, मी आगरी आहे स्वतः.
हां.
त्यांनी हे टाकलं आहे वजरी, किमा, पेटा, कलेजा फ्रा इथे आपला प्रभादेवीच्या इथे.
दादरला गाडी आहे का शॉप आहे?
गाडी आहे, गाडी आहे, सध्या गाडी आहे. तो तर कामाला जातो ना.
संध्याकाळी लावतात ते.
हं, संध्याकाळी सात वाजता. हा जो कोकम सरबत आहे ना, ते खुद्द स्वतःच्या हाताने त्यांनी बनवलेलं आहे मालवणी प्रकारे. मला तर खूप आवडलं आणि तुम्ही येऊन आवर्जून इथे भेट द्या, जेवणाचा आनंद घ्या. आपला मावरा खाल्ल्याशिवाय आपला दिवस जात नाही, तुम्हाला तर माहिती आहे ना. तर खाऊन पिऊन मजेत मजेत राहायचा. येऊन विजिट करा.